Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत आणि आपण बनवतोय कारल्याची भाजी. कडू न होणारं कारलं. आता मी इथं कारली घेतलेली आहेत. तर ही कारली काय करायची, स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची आणि उकडत टाकायची. चला तर आपण कारली स्वच्छ धुवून चिरून उकडून घेऊया. आता मी ही कारली अशी गोल गोल चिरून घेऊन हे सगळं काढून घेतलं. त्यातलं बी कोणी कोणी काढत नाही, पण मी काढते. हे कचकच असं लागतं म्हणून. आता ही कारली आपण थोडंसं पाण्यात उकडत टाकू. आता कशी टाकायची ते मी दाखवते तुम्हाला. आणि जरा Ranjana ki Rasoi चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर बी करा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि कारले आपण फोडणी देत नाही आहे, उकडून घेतोय. फोडणी आपण नंतर द्यायचे. तेलावर थोडंसं भाजून घ्यायचं. मीठ आणि हळद. आता तेलामध्ये थोडंसं असं परतून घ्यायचं. असं मध्यम आकाराची ही 3 कारली आहेत आणि ह्याच्यावरती लिंबू पिळायचा किंवा लिंबूची फोड टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून जेवढी कारली त्या पाण्यामध्ये उकडू शकते एवढंच पाणी टाकायचं आणि चांगलं असं ह्या पाण्यात उकडून घ्यायचं. हळद, मीठ आणि तेल एवढंच टाकलं आहे आपण. आता हे सगळं व्यवस्थित उकडू द्या आणि मग मी पुढची रेसिपी सांगते. आपली कारली ही अशी उकडलेली आहे. आता ही जरा पिळून घ्यायची आणि फोडणी द्यायची. वेगळं भांडं वापरावं लागेल. तर हे अशा पद्धतीने तयार झाले कारले. गॅस बंद करून घ्यायचा, थंड होऊ द्यायचं आणि मग परतवून घ्यायचं. आपण ही कारली उकडून घेतलेत आणि 2 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून पिळून घेतलेत. हे बघा, चांगले शिजलेत. आणि इथं घेतले मी लसूण, कोथिंबीर आणि थोडेसे जिरे. आता हे जाडसर वाटून घ्यायचं. एवढा एक कांदा चिरून घ्यायचा आणि याच्यामध्ये एखादा टोमॅटो जरी घातला तरी खूप छान होतं, अजिबात कडू होत नाही. पण आम्हाला एवढं कडू आवडतं. लिंबू घालायचा उकडताना, एवढ्यासाठी एक चतकोर अशी फोड घालायची लिंबूची आणि एवढा कांदा घालायचा. आणि परत आता आपण चला ते बारीक वाटून घेऊ. कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. आपण घालूया कांदा. एक कांदा बारीक चिरून घेतलाय मी.
बारीक चिरलेला कांदा चांगलं परतवून घ्यायचा, सोनेरी कलर येईपर्यंत. करपवायचा नाही, परतवून घ्यायचा व्यवस्थित. आणि मी हे जे खोबऱ्याचं बारीक कूट करून ठेवलं होतं, म्हणजे हे असं करून ठेवायचं, कधी आपल्याला वाटलं आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे किंवा हे करायचं आहे, मग पटकन सुचत नाही, त्यावेळी असं जर आपल्या हाताखाली काही गोष्टी असतील, शेंगदाण्याचं कूट किंवा हे भाजलेलं खोबरं, हे टिकतं खूप दिवस. त्याच्यामुळं कसं पटकन सुचतं आपल्याला काय बनवायचं, आणि कमी क्वांटिटीमध्ये करतो आपण तेव्हा ते सुचत नाही की काय बनवायचं आहे आपल्याला. मग असं काही असेल तर पटकन मग ते तेवढ्यासाठी थोडंसंच घ्या, भाजा, बारीक करा, त्यात वेळ वाया जातो. आणि हा जो कोल्हापुरी मसाला आहे ना, तो कोणतीही भाजी बनवण्यासाठी खूप छान आणि चवदार आहे. हे बघा, घरगुती मसाले. जर कोणाला पाहिजे असेल जानेवारी फेब्रुवारीमध्ये तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अप्रतिम नॉनव्हेजचे पदार्थ होतात, व्हेजसुद्धा खूप छान होतं. कुठलाही पदार्थ, भरलं वांगं असेल किंवा अजून काही असेल, जे जे मी सगळे पदार्थ अगदी आम्ही ज्याला मुरमुऱ्याचा चिवडा किंवा भडंग म्हणतात तो सुद्धा आम्ही आमच्या मसाल्यात करतो आणि खूप छान लागतं ते. जर कोणाला पाहिजे असेल ना हा कोल्हापुरी मसाला तर सांगा कमेंटमध्ये. मी घातला आहे कोल्हापुरी मसाला 1 चमचा, थोडंसं मीठ. आता आपण हे वाटलेलं लसूण आणि जिरे कोथिंबीर ह्याच्यात तेलात टाकायचं नाही, नाहीतर मग त्याचा एक वेगळा वास करपट येतो. आणि कारली टाकून घ्यायची. कारल्यामध्ये कारली उकडताना लिंबू टाकायचा, अर्धा लिंबू टाकून कारली उकडायची आहेत. त्याच्यामुळं कसं होतं, त्याचा पूर्ण कडवटपणा जातो, असं वाटत पण नाही की तुम्ही कारल्याची भाजी खाताय म्हणून. आवर्जून लिंबू टाका त्याच्यामध्ये. हे असं तेलावर परतवून घ्यायचं कांदा आणि कारली. आणि आत्ता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये ते आपलं वाटण, जिरं, लसूण आणि कोथिंबीर. गॅस एकदम बारीक करायचा, मी नेहमी सांगते, फोडणी करते वेळी एकदा फोडणी झाली की गॅस बारीक करून घ्यायचा.
हे सगळं टाकल्यानंतर आपण हा चमचा, एक चमचा पोहे खायचा खोबरं टाकतोय. याच्यामध्ये धना जिरा पावडर पण टाकायची आहे. हिंग टाकायचा चिमूटभर हिंग. वाटणामध्ये आपण जिरे टाकले त्यामुळे जिरे पावडर टाकायची नाही. पाव चमचा धना पावडर. असं कारलं केलं की इतकं भारी लागतं ना हे, तुम्ही नक्की करून बघा एकदा अशा पद्धतीने. अत्यंत सोपी साधी पद्धत आहे. ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातात. यातला बारीक गॅसवर ठेवायचे. पाणी वगैरे काही घालायचं नाही, आपण त्याला तेलावरच परतले. थोडंसं एका मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवतो. हे तयार झालं आपलं कडू न होणारं असं मस्त कारलं. हे बघा, खूप छान चवीचं. मी याच्यामध्ये कुठेही गूळ किंवा साखर घातलेली नाही आहे. आता हे भाकरीसोबत इतकं छान मस्त चवदार लागतोय. आता आपण करू याच्यासोबत ज्वारीची भाकरी. ही तयार झाली कडू न होणारी कारल्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि ही भाजी कशी वाटली ते नक्की सांगा. Thank you.